ह्या दोन छानशा कॅप घेतल्यात, कुणासाठी आहेत माहिती का?
भाऊ चांगला आहे माझा, पण भाऊजाईच चांगली नाही.
कशी ऍक्टिंग करत असेल ना?
पिंटू कसं ऍक्टिंग करतो? हा जरा कर ग. हा अहो, पिंटू ऐकून चक होईल ग. हा जरा कर ना
कसं कसं
जरा, हा जरा कर ना माऊच्या समोर. हा माय माझं डोकं दुखलं नाही, तुम्हाला काय करायचं?
होय. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ताई मई आलेल्या आहेत आणि कधी नव्हे ते दोघी एकत्र आल्यात. बऱ्याचदा आम्ही जेव्हा गावाकडे जातो तर ताई असतात, आम्ही पुण्याला जातो तेव्हा तिथं मई असतात, पण ताई मई एकत्र खूप कमी असतात. त्यामुळे मग आम्ही असं प्लॅनिंग केलं की आजचं डिनर त्या दोघींसाठी खास आपण बाहेर जाणार आहोत जेवायला. आणि संध्या ॲज युजल रेडी आहे, आम्ही वाट बघतोय. आता हे थोडंसं गाडीचं ॲडजस्ट करायला गेलेत आणि श्रीचं सारखं ते बंदुकीचं चाललंय, आत्यानी बंदूक घेतलंय तर ते खेळायला चाललेलं आहे की हे करून दे, ते करून दे, ते करून दे. आता खरं तर दोघी पण म्हणत होत्या की नको जायचं म्हणून, आणि हे नको आता सध्या नको म्हणत होत्या, पण असं मला एवढं तर माहिती आहे, आल्या तर मई एकट्या येतील, आल्या तर ताई एकट्या येतील, पण ह्या दोघी एकत्र खूप कमी येतात. त्यामुळे म्हटलं की आपण जाऊया आणि बघू आता कुठे जायचं काय ते तुम्ही पुढे पाहालच. आणि साड्या वगैरे कुठल्या घेतल्यात काय नाही ते जरा वेळाने मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवेन. पुढे जेव्हा आपण जेवून येऊ त्यावेळी तुम्ही पाहाल. तर चला आता यांची वाट बघतोय आम्ही. तोपर्यंत चहा सगळ्यांना म्हटलं चहा घेऊया, तर म्हणतायत की नको, कारण की आता आम्ही आईस्क्रीम
आईस्क्रीम खाल्ली आणि वरतून गरम चहा नको.
हा असं आत्याकडे गेला, आता दुसऱ्या आत्याकडे श्री. एक आत्याचा नेम झाला की दुसऱ्या आत्याचा. तिथं बावली बसवली आहे खाली.
इथपर्यंत चढावं.
का मला लावते का भातचा?
हा मग भाच्यानी लावली तर कोण लावायचं कामाला?
असं कर तसं कर, हे कर ते कर.
बसली ना रे बघ.
नाही रे, इथपर्यंत बसावं लागतंय.
नाही
ना आता ब्लाऊज घेतले ते ताईंसारखंच आहे ना, सेम.
सेम असे अर्धा डझन आहे.
मी मला तुम्ही दाखवले होते कलर ह्याच्यामध्ये, शिवले का
हा देऊन आली की गावाला. हिला पण ना अर्धा डझन शिवून दिले.
ते? किती रुपये मीटर?
1 मीटर लागतं.
होय
ह्या पण आहे ना, 1च मीटर लागतं.
हा. दूध गरम करते.
चला, त्यानं केलं दुसरीकडे ऍडजस्ट.
हा.
त्यानं दुसरी गाडी घेऊन चालले त्या पाटीलची.
होय, गाववाल्यांनी मदत केली म्हणा की.
चल. गावाला नाही, जिगरी मित्र आहे तो, क्लासमेट आहे पहिली ते 10वी पर्यंत माझा.
होय, आता 8ला 10 मिनिटं 5 मिनिटं कमी आहेत.
हो. हा चला, म्हणजे 9ला रिटर्न यावं लागलं आपल्याला, तर वेळेत होते, नाही तर लय अवघड आहे.
हम्म.
चला.
हा मग मारायचं बाई.
बावली काय आत्याने ठेवली का श्री?
त्याला भाऊली.
ते नेम मारायला आई दोन बावल्या.
हा मग वरती का गुळी? कुठे फिरलोय, गर्दी नव्हती, काय नाही, तीच नव्हती तिथं. किती फिरणं झालं असं.
भूक नाही?
आता आपण मस्त डिनर साठी जातोय. <laughs>
आठवण.
पिलू, आपण घरी बसू.
तू थांबणार आहे का येणार आहे?
बघ बॅटरी लावून.
चला आता निघू आपण आणि
हा.
फुलं लागले.
परत आणखी त्यांना जायचंय, तर त्यामुळे गाडी आहे लगेचच.
मग
हम्म.
बुकिंग वगैरे झालेलं आहे. तर आईला चल म्हणलं पण आई म्हणते नको. तर आम्ही असा विचार केला की आपण पार्सल घेऊन येऊ.
पार्सल घेऊन या. हम्म.
सो चला.
चला निघूया आता.
हा का? भारी मधली देवी बघायची, त्यांनी स्वतः कोरलेली.
होय, तो मागच्या वेळेस तुम्ही आले होते.
होय, आपण म्हणली ते अहो, मग भारी.
<laughs> चला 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 आता चला.
आपल्या दारातच झोपलेलं असते.
मग तेच ना, भीती नसती.
ऊन आलं का इकडे येते, परत जरा सावली आली की तिकडे येते.
हा हा तिकडे येते, पण भीती नसती.
<laughs> त्याच ते हा तसं आहे.
कुत्र असलं की राखण असत.
मग मग
कुत्रे हे ना खंडोबा आहे.
हम्म.
हा राखण.
हा,
तुम्ही चाफ्याची बघ कसं.
चाफे एक भरपूर जणांच्या दारात आहे. आपल्या इथं पण नाही, एक पांढरा आहे आणि एक लाल चाप आहे.
होय.
म्हणते आता तुला काय करायलंय म्हणाले.
थांबा थांबा, काय
<laughs> चला हाय हाय करायला ना,
नाही, या या म्हणायले.
या म्हणतोय. <laughs> आगाव पोरगा आहे, या या म्हणायला म्हणतोय. थांब श्री.
मोबाईल मागायचं.
<laughs> चला.
आज यावेळेस जरा वेगळं hotel ट्राय करतोय. म्हटलं जर वेळ एकाच ठिकाणी नको.
हो.
इथं मेनू कार्ड वगैरे दिले त्यांनी. तर खरं तर सगळेजण असं करत होते की यायलाच नको. ताई पण म्हणत होत्या, मई पण, कारण की आम्ही खूप लेट जेवलो, त्यानंतर बाहेर थोडंसं खाल्लं मगाशी शॉपिंगच्या वेळेस.
अरे नगद इच्छाच नव्हती कुणाची. हा. हो.
तरी पण मग म्हटलं की नाही जाऊया, कारण या दोघी सोबत शक्यतो होत नाही असं प्लॅनिंग, लांब जाण्यात पण तसं होत नाही.
<laughs>
आणि त्यामुळे मग आता मागवलंय, तर आता जेवण येईल.
हा.
हा तांबडा रस्सा, ही डाळ आहे.
ही डाळ, हे तांबडा रस्सा.
डाळ, हा तांबडा रस्सा, हा व्हेजचा पांढरा, व्हेजचा पांढरा रस्सा.
हा, ही पांढरा. हो, व्हेजला पण पांढरा रस्सा आहे.
हो, व्हेजला पण पांढरा रस्सा आहे.
हो, मसाला राईस.
हो,
बाकी इकडे
हा पांढरा रस्सा आहे.
हा नॉन व्हेज पांढरा रस्सा आणि इकडे मसाला बनतोय
हा नॉनव्हेज पांढरा रस्सा आहे. मसाला.
हे तांबडा तांबडा रस्सा.
तांबडा. हा, हे भारी, एक नंबर. कोल्हापूरची स्पेशल आहे ना.
हे कोल्हापुरीच आहे हो. hotel पण कोल्हापूरच्या मालकाचं आहे, पोरं पण कोल्हापूरची आहे.
होय. बाकीची आमच्या खूप इच्छा होती तांबडा पांढरा खायची, पण ते
नाही, मग म्हणलं की आता सध्याचं
त्यांच्या गावात आहे ना खूप मोठं देवस्थान आहे कल्लेश्वराचं आणि महाशिवरात्री आहे आता जवळ.
चालली होती.
भाचीची
<laughs>
हा.
इच्छा.
नाही, खास ते तांबडा पांढरा रस्सा खाण्यासाठीच आली, पण तिला असं माहिती नाही की आमोशापासून महाशिवरात्री निघाली म्हणून.
हा
म्हणून तिला सकाळी समजून सांगितलं की आपल्या गावचं नाही का कलेश्वराचं नाही का मोठा उत्सव असतो, शिवरात्रीला यात्रा असते
हा, नाही पण जाऊ दे, परत येईल त्या निमित्तानं. हा
हा.
आणि आपलं कुलदैवत आहे, तर आपण हे महिना पाळतो.
हा,
त्यासाठी आम्हाला तांबडा पांढरा रस्सा खाण्याची मग इच्छा.
बरं, व्हेज पांढरा रस्सा एक वाटी द्यावा आमच्या बच्चीला.
नाही, ते म्हणाला व्हेज आहे.
व्हेज मिळते की, हाय ना, व्हेज पांढरा रस्सा मिळते की.
मी जातो.
हा.
बरं, इच्छा कंप्लीट. पण नॉन व्हेज लवर आहे.
<laughs>
सगळ्यांना देऊ का?
नाही नाही, फक्त बाचीला आमच्या.
नेक्स्ट टाइम मे बी त्यासाठी तरी येतील सध्या,
हा
जेवण झालं ना
कारण सध्या त्यांच्यात हा पूर्ण महिना पाळतात त्यामुळं.
हा,
हा.
व्हेज पांढरा रस्सा आलेला आहे, पिऊन बघ ना, टेस्ट सांग की. व्हेज पांढरा रस्सा म्हणजे हे नारळाच्या दुधापासून बनवतात.
हाय ना, ती तांबडा पांढरा रस्सा आम्हाला कधी माहिती झालं माहितीये का?
हा हा, कसं आहे?
राणा अंजली नाही का सिरियल मध्ये
हा,
हा,
तांबडा पांढरा रस्सा कोल्हापूरला या प्यायला म्हणलेला, ती आठवण आहे आम्हाला कोल्हापूरला.
<laughs> मस्त आहे ना? आवडलं बाबा. हा.
<laughs>
<laughs> आता ते जाऊ दे,
नेक्स्ट टाइम नक्की करू,
नेक्स्ट टाइम
उन्हाळ्यात येईल आता चांगलं.
फक्त श्रावण महिना सोडून.
श्रावण आणि शिवरात्र, श्रावण आणि शिवरात्र.
हम्म.
काजू पनीर.
काजू पनीर हे ताईंना पण द्या कांदा वगैरे. मग तुम्हाला घ्या.
मन नाही लागत.
आम्ही जेवण करून घेतो मस्त आणि आईसाठी हवं तर पार्सल घेऊन जाऊ. कसं काय आहे ते आता थोडंसं जेवल्यानंतर मग रिव्ह्यू घेऊ आपण.
करू
हा, कर कर कर.
सहा वाटी करू दे.
कशी आहे संध्या भाजी? आवडली?
हो, हा, मस्त आवडली मला.
मग तुम्हाला?
काय झालंय, आम्ही आता इथं कोल्हापुरी जरा.
नको नको म्हणलं बाबा.
हा, हे एवढं.
तिकडे तिकडं फिरायला सगळं.
नाहीतर आणखी काय नाही होत.
करणार का म्हणणार?
कशी ऍक्टिंग करत सध्या?
पिंटू कसं ऍक्टिंग करतो? हा जरा कर ग. हा अहो, पिंटू ऐकून छक होईल ग. हा जरा कर ना.
कसं कसं?
जरा, हा जरा कर ना माऊच्या समोर. हा माय माझं डोकं दुखलं नाही, तुम्हाला काय करायचं?
<laughs> होय होय.
अशी म्हणती माऊ. असं काका सांगत होते मला.
माय माझं डोकं दुखलाले.
लई वळते मग, लई वळते.
हा. कसं आहे जेवण?
चांगला जेवण, मस्त एक नंबर.
Short but sweet.
हो हो, कारण जास्त भूक पण नव्हती आणि मस्त झालं.
तरी पण सगळे तृप्त झाले.
हा, नाहीतर कसं यांची तरी इच्छाच नव्हती जेवायची.
भाजी टेस्टी होती त्यामुळे खावंच वाटलं की नाही, नाहीतर नकोच वाटत होतं अगोदर.
खाऊस वाटलं हो, नकोच वाटत होतं.
डॉट 8 वाजता आलेलो आणि आता 9ला 10 मिनिट कमी आहेत.
नाही एवढं निवांत जेवायला.
छान झालं जेवण, शॉर्ट बट स्वीट.
हा, बाई चांगली.
आज खूप घाईत होतो आम्ही, पण पाहुणे तसंच कसे लावायचे म्हणून म्हटलं थोडंसं.
हा, आम्ही 4 वाजता जेवण केलेलो.
ऍक्च्युली तांबडा पांढऱ्यांना खाऊ घालायचा होता, पण ते हा महिना पाळतात.
त्यांचं ते या महिन्यात खात नाही ते.
आम्ही पुण्यात राहतो.
हे पुण्याहून आलेत गावाकडून आले. इथंच आहे, पोलीस डिपार्टमेंटला आहे.
मला सगळ्यांनाच आवडलं जेवण. अगदी अचानक. अगोदर सगळे म्हणत होते नको नको, है ना. घरातून येताना काय म्हणत होते सगळे, आता काय झालं?
चला
पोट भरून
<laughs> चला,
काउंटरला आहे.
इथं मुलांना खेळण्यासाठी पण आहे बरं का, म्हणजे थोडस टाइम स्पेंड करू शकतात मुलं.
हो
कधी येणार ताई?
आता बघू उन्हाळ्यात.
डायरेक्ट उन्हाळ्यात. खरं खरं का खोटं खोटं? खरं वाला ना? <laughs> नुसतं म्हणता तुम्ही येत ना. निघालोय आम्ही घरी जाण्यासाठी.
हो.
आता घरी जाऊन परत आणखी बऱ्याच गोष्टी आहेत, तुम्हाला साड्या पण दाखवायच्यात कोणत्या घेतल्यात काय नाही ते. आणि त्यानंतर मग परत त्यांना गाडी पण पकडायची आहे लगेचच. आजच जायचंय त्यामुळे सगळी धावपळ. मस्त जेवण वगैरे आटोपलंय आणि आता चला. आणि आईसाठी पण पार्सल वगैरे आणले. आला बघ आई. उरकीलं पण मग त्यांना जायचंय म्हणून. ते कोल्हापुरी चप्पल त्या तशाच राहतात है ना, आहे का?
हा.
तशाच मग इथंच राहिलं असतं.
आणि वर गेलात बॅग भरायला दोघी.
आणखी इथं तिकीट सामान आहे. मी आठवण केली नाही तर हे इथंच राहत होत.
कोल्हापुरी चपला इथंच राहिल्या त्या.
होय. ह्या दोन छानशा कॅप घेतल्यात. कुणासाठी आहेत माहिती का? वैष्णवीच्या, म्हणजे माझ्या ज्या भाचीबाई आहेत त्यांच्या दोन मुली आहेत आवळ्याजवळ, त्या दोघींसाठी.
<laughs>
आणि क्युटी क्यूट आहेत.
किती भारी वाटते ना, किती सुंदर दिसतील ती.
हा, त्यानंतर ह्या कोल्हापुरी चपला आप्पांसाठी एक आणि सुमितसाठी सेमच आहे, थोडासा चेंज आहे ना.
बघू दोन्ही पण काय फरक आहे.
नाही.
छान, सेमच आहेत आणि दोघांची हाईट तेवढीच आहे.
छान.
7 आणि 8 नंबर एवढं.
7-8 ना.
हा.
हा 8 नंबर.
देवाचा प्रसाद आहे. एक पुण्याला जाणार आहे आणि एक इकडे वाडीला जाणार आहे.
हम्म.
वाडीला.
हम्म.
आणि ते नंबर बघा कोण कोणाच्या चप्पलचे.
ते ह्याच्यात पर्स मध्ये ठेव प्रसाद.
आणि संध्यांना मी ड्रेस घ्या म्हणून खूप इन्सिस्ट केलं, पण त्यांच्या मामाचं म्हणणं असं होतं आणि संध्याचं पण की आत्ता जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे त्यासाठीचा जो एक्झामचा सेट आहे तो ते त्यांना ते म्हणले की नाही, ड्रेस नाही गिफ्ट करायचा, ते पुस्तकं तिला गिफ्ट कर.
हा. हा, पुस्तकं वगैरे मी देणार आहे तिला महत्वाचे. हा, कारण काय कपडे वगैरे हे एवढं महत्वाचं नाही.
ते पण ते गळ्यातले आवडले होते ते तरी
हा.
हा
हम्म.
घेऊ किंवा नाहीतर एक तर टॉप तरी घेऊ. तर ह्या दोघांचं काय चाललेलं आहे?
हम्म. नाही, तिला खूप महत्वाचे पुस्तकं आता गरजेचं आहे, तिचं करिअर होणार आहे, त्याच्यासाठी ती लागणारी पुस्तकं आहेत ना, ती मी तिला देणार आहे. त्याच्यामुळं कसं कपड्यापेक्षा पुस्तकं खूप महत्वाची आहेत. या रिक्वायरमेंट आता ती महत्वाची आहे. है ना संध्या, तुझं काय मत आहे?
बरोबर आहे. आता लागले सध्या.
आपली लाईफ जी बनती ना ते महत्वाचं आहे ना.
हा.
हा.
आणि आता हे छानसं शॉपिंग झालंय, थोडंसंच केलंय, शॉर्ट बट स्वीट, वेळ खूप थोडा होता त्यामुळं.
हम्म. वेळ खूप कमी होता.
आणि आता साड्या दाखवते लास्टला तुम्हाला, अगोदर ओटी भरू द्या मग दाखवते.
हा, चला.
कोल्हापुरी चप्पल ते डिक्कीत होती स्कूटीच्या.
करत्यात.
या मग हे ताई बसा.
छान आहे. चपले बी चांगले की टोप्या बी चांगले त्या का.
मम्मी कुठे राहिली?
हा.
आता हळद लावत नाही तुम्हाला, बाहेर जायचं त्रास आहे.
नाही नुसतं कुंकूच.
तुम्ही राहिले नाही, लगेचच निघाले. ताईंची साडी अशी आणि एकदम लेटेस्ट मधला पॅटर्न आहे. खरं तर अगोदर ही साडी संध्यांना आवडली होती, नंतर मग त्यांचं मन चेंज झालं, याच्यातली वाईन कलरची त्यांनी चूज
हा. <laughs> हा.
नाही, मला तशी हाय की मामीने केलेली
आहे यांच्याकडे म्हणून. हा
हा.
म्हणूनच राहू.
मग घ्या म्हटलं थोडी डिफरंट. आता नेसणार का?
नाही अहो, असं पुन्हा नेसून येते की बाबा.
हा. कवा
आता नेसावं
पण हे ऐका, तुम्हीच नेसायची नाही, मग
कवा होय.
म्हणजे का नाही, बरं नेसते द्या.
हे आताच नेसा.
कसं असतंय माहितीये का, आईचा जीव लेकरावर लेकी.
नाही नाही.
बरोबर, वैष्णवी जेव्हा येतील ना त्यावेळेस त्यांना घेऊ, हाय की नाही
हां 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 हां.
हो.
काही असं म्हणते हो.
नाही नाही, घे नेसते.
पण आपण ती
मी तर माझी साडी आहे ना देतच नाही संध्याला, म्हणते माझ्या भावानी साडी केली आहे.
गुलाबी कलरचा
नाही नाही, रेडीमेड आणला आणि त्या साडीतला ब्लाऊज मी शिवला.
नाही नाही, वटीला घाला की.
म्हणजे एक साडी दोघी वापर करतो.
हो, कसं काय असतंय
हम्म.
हा कुठं
सगळं. म्हणत नाही का म्हणे, ज्या घरी जाशील बाळा तिथलाच लागेल साळा, तसं काम आहे.
अजून एक बाई. हम्म.
हम्म.
असंच असतं.
ब्लाऊज शिवा बघा ताई.
हम्म.
हा
हा, शिवते.
शिवते की ना.
और एकदा
आता आहे ना आधी पाळीची राणी मी आईने केलेली, मी आत्ता ब्लाऊज शिवून दिलाय आत्ता पिशवी.
हा हाय, काय शिवले.
हा काल.
हम्म.
तिनं ब्लाऊज शिवते होय.
भरपूर आहे त्यांचं बरं का. समाधान राहत जा कंपनी.
आलो की लगेचच निघायचं.
कुणी बी व्हिडिओ मध्ये म्हणावं माईची कट्टी करा म्हणून, कोणच म्हणणार नाही.
तुम्ही आले की लगेच चालले, राहायला तर पाहिजे ना एक दोन दिवस तर.
हा हा, येते ना मी राहायला अजून, येते ना.
कशाचं येता राहू जाणं मीच.
हे नुसतं गडबडीचं येणं झालंय.
तर या इथं ही आहे ना, ती महिना साडी घेतली आपण आणि त्यांना ही खूप आवडली ती. ॲक्च्युली ती ताईंना घेतली ना तशात ना अगोदर चॉईस केली ती वाईन कलरमध्ये, पण मग मी म्हटलं की हा पॅटर्न नाही आहे त्यांच्याकडे.
नाहीये माझ्याकडे.
आमच्याकडे आता ही उकललेली आहे म्हणून मी दाखवते. आमच्याकडे काय करतात माहिती का, इथं हळदी कुंक असं लावताय.
पदर आडकळ घालतात. हम्म.
आता ताईंची आणखी ती ही केलेली
पदर घेते.
आधी आपण पदर घ्यायचा.
नाही. हा, आणि हे असं करतात, हे
या तुम्ही आल्यावर,
छान आहे साडी.
असं
आधी स्वतः,
या तुम्ही आल्यावर वाढ.
असं घ्यायचं,
हा, येईन की
हम्म.
त्यानंतर मग
मग आपले
आता, येईन की, यायचा योग आल्यावर येतच माणूस.
दुसऱ्यांना.
असं. आता ताईंची का घडी काढलेली नव्हती म्हणून मी हे केलं.
हो हो. हम्म.
ही आमच्या इथली पद्धत आहे.
घातले ना.
बघू इकडे.
बघ, वेगळं काय त्यात.
हम्म.
तयार करा साडी.
छान आहे साडी बर का.
हा नाही, मला दीपावलीत मामाने केलं.
हा.
हा, सोलापूरवरून आणलं ते, ती हीच साडी.
सोलापूरला पण छान आणि स्वस्त कपडे असतात.
हो हो, लय भारी.
होय.
आम्ही सोलापूरला काही दिवस होतो की भैयाच्या डोळा जेवणाचे ते आपण तिथूनच नेले होते.
हा. हो
दोघीला सोडून तू साधी.
हो हो, सोडून येतो की.
ही बस स्टँड मध्ये बसतात हा. पुन्हा आपण दोघ जण, अगं एका गाडीवर दोघ जण जायचं म्हणल्यावर.
का गडी घालून देत होते.
घडी घालत नसतात, असेच घालतात.
मग असेच घालतात.
नाही, असेच घालू. घरी गेलं ना घडी घालतात, असं नाही करतात.
हा.
आमच्या इकडे असं असतं.
होय, गडी नाही घालत.
हा, घडी नाही असं.
चार्जर आणला नाही?
होय होय हो.
चार्जर आणला नाही?
महिनींना ते ओटी सकट तशीच का साडी
हा
आमच्या इकडे घडी घालत नाहीत,
गुंडाळून दिली.
हा, तसंच इकडे.
असंच गोळा करून मध्ये मग.
हो, तसंच.
आमच्यात काय करतात, ओटीचा आहे ते कॅरी बॅगेत काढतात आणि
नाही नाही
हा हा, आपल्या इकडे बी तसं आहे.
साडीची घडी मारून मग, हाय ना,
नाही,
हा,
हाय का नाही?
हम्म.
आपल्या इकडे तसं.
आमच्या इकडे ना असंच नाही का ओटी.
तुम्ही कर्नाटका बाउंड्री.
आम्ही होगाडी म्हणतोय बाबा तरी आम्ही भाऊ म्हणतात होगाडी का करला ते
होय हो गडी, ही साडीच आहे की.
हम्म.
नको माझ्याकडे घ्यायचे ते नको.
आवडली ना साडी?
खूप माझ्या मनावरचे, माझ्याकडे तो पॅटर्न नव्हता. मला हलकी फुलकी लागते, असं फुगा ते नकोय
जड वाटत.
हम्म.
नकोय.
हम्म.
आधीच जाड आणि परत साडी घातली की अजून जाड.
होय.
आणि एका दिवसात किती आपण फिरलोय खरं.
खूपच फिरलोय.
तरी सकाळी तुम्ही खूप लेट केला.
आता उद्या बघा हिला कसं होतंय की.
सकाळी जर लवकर आवरलं असतं का एक स्पॉट आणखी झाला असता,
हा,
हम्म.
झाला असता हो.
है ना?
नाही, रात्री 12 वाजे तर चिव होतो, त्याच्यामुळे झोप उडाल
होय,
आणि आम्ही बी.
तिले.
हा.
आम्ही पण रात्री
उशीर होता ना.
हा.
खूप वेळ जागे होतो, परत मग पहाटे 5:30 ला उठलोय.
हो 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 हो.
बया काय करू ना, भाची चांगलं पाया पडून घेऊ.
चला. हम्म.
परत कधी येणार आहे?
सारखं पुढे
बरोबर. हम्म. हम्म. बघा बघा.
काय राग करा बाई.
<laughs>
आमची माय म्हणायची आजी सुखाने राहत खरं माय म्हणायची.
खूप छान वाटलं. ताई आणि मई आल्या दोघी पण. ते काय म्हणतात त्याला, आणि आमच्या <laughs>
काय म्हणतात त्याला आणि
ते वर्षा बोलली ना ते बरोबर आहे.
ती खेचायला लागली बरं का. तर मी काय म्हणतोय,
एक आमोशाला आणि एक पौर्णिमेला बोलतो.
असू द्या बाबा, असू द्या, असू द्या, असू द्या.
एक
आरती केली गेली. बर मी काय म्हणतोय, होय
एक आमोशाला आणि एक पौर्णिमेला बोलतो आहे ना?
तर ते
काय म्हणतात त्याला आणि
अरे वा,
हा, मग तेच ना.
काय म्हणतात?
प्रत्येकालाच बोलता येईल कॅमेरा समोर असं काही नाही ना, भावना महत्वाची आहेत.
हा का, अच्छा.
तर बघा,
नाही, वर्षा बोलली ना.
प्रत्येक घरामध्ये बघा, आता मी माझा भाऊ दोघंही समर्थ आहे बहिणी, दोन्ही बहिणीच्या पाठीमागं. परंतु भाऊ जरी नाही ना, जर पाठीशी राहिलं तर मग ना काहीच टेन्शन नसते. आता वर्षाच्या पद्धतीने तिला वाटतं की नेहमी माझ्या नंदा घरी याव्या, मला बोलावं, सगळं खूप खूप आपुलकी ना.
येतोय येतोय, आलो की बाबा. वर्षा म्हणली ना आम्ही खूपदा आलोय, तुम्हीच नाही आल्या.
त्यामुळे ना,
मग म्हणलं चला.
आणि घरात बघा बहीण भावाला बांधून ठेवणारे एक म्हणजे ते भावाची बायको जी असते ना, ती बांधून ठेवत असते ही सगळी नाते. आणि तिचं कर्तव्य आहे की बाबा बहीण भावामध्ये कधी वितुष्ट येऊ नये. आणि ते खूप छान पात्र निभावते वर्षा, मला खूप आनंद होतोय. खूप लाईक करतात त्या दोघी पण तिला आणि ती पण त्यांना. त्यामुळं मी असो नसो माझ्या परस्पर या दोघीलाही टेन्शन नाही, कारण वर्षा खंबीर आहे एकदम.
टेन्शनच नाही. तू कुठे जरी ड्युटीला गेला तर आम्हाला आमची भाऊजाई मजबूत आहे बाबा.
हा <laughs> हे खूप महत्वाचं आहे आणि प्रत्येक घरामध्ये हे पाळलं पाहिजे.
मग हा, मग प्रथा ठेवलीच पाहिजे अशी.
हो, ठेवलीच पाहिजे.
आणि कसं माहिती का, असं आई पण सांगते, अक्का पण आम्हाला सांगायची की आपल्या नंदांचा ना एक वाटा असतो आणि त्यांना जर आपण भरभरून केलं तर देव आपल्याला कधीच काही कमी करत नाही.
हा हा हो
करत.
ज्या काही गोष्टी रीतिरिवाज असतात ते
कोण जिंकले?
हा
तरी ऍटलिस्ट करायला पाहिजेत,
कोण जिंकले?
हा
ज्यामुळे त्या खुश असतील तर पर्यायाने सगळ्या गोष्टी छान होतात.
अबे आपण मोबाईल बघितलं का ती आहे.
आणि आई सांगते आमची
हो, सासू सासरे त्याच्यामुळे
हो
बघ ना तू.
मुलीने केल्यावर आई बाप खुशच राहतात,
खुशच असते.
हा, खुश आहे.
हा.
भाऊ खुशच राहते, सगळं सगळी नाती खुशच.
आई वडिलांना अपेक्षित काय असते आपल्या मुलींनी?
नाही पण कसं आहे, ते घरातल्या जर का भाऊ जर चांगलं बोलत असेल तर बहिणी मला वाटतंय यावं वाटतंय, नाहीतर येऊ वाटत नाही.
हा, मग यावं वाटतं, नसतं येऊ वाटत
नाही वाटत.
हा, आणि ते सगळ्यांनी तेवढं जर सांभाळलं ना.
नाही, येऊ वाटत नाही. आणि हल्लीला काय झालंय आता, भाऊ चांगला आहे माझा पण भाऊजाईच चांगली नाही, असं नाव खराब झालेलं आहे.
होय, ते झालंय झालंय.
हा
बरोबर आहे ना?
होय होय.
मग असं एकजूट राहिलं किती सगळं मावळ बनल आपलं.
हो माव.
हा
असं राहायला पाहिजे. कुठं जरी
हो,
तेच ना,
लांब लांब जरी असले तरी एकत्र कधी ना
होय की.
मनाने एक पाहिजे.
कधी यायचं.
हो
बरोबर आहे.
हा मग
चला, खूप उशीर झालाय, चला गाडी जाईल आता आपली, निघायचं आपल्याला.
हा,
चला
छान वाटलेलं खरं सगळे.
चला.
ही ड्युटीला गेलं की एकटीच की.
राहू दे बाबा.
कितीदा पाया पडायचं रे बाबा?
ए श्री, पुढे कुठे निघाला तिकडं?
ए तू सांभाळ बाबा.
सुखी राहावा.
चालतंय चालतंय.
पाया पडा त्याच्या ती. हो,
श्री आत्याच्या पाया पड बघू.
ए बाबा तू मध्ये
चांगली बुद्धी दिली.
नेक्स्ट सुट्टीला नक्की प्रॉमिस.
त्या का त्या का.
तांबडा पांढरा राहिलाय आपला.
ए, राहू दे ग, राहू दे.
कवा?
छान वाटलं. आणि पण एवढी छोटी नाही, 3-4 दिवसाची तरी ऍटलीस्ट ट्रिप पाहिजे.
आता येते मी
एवढं पटकन म्हणलं ना ते आलं आणि लगेच गेलं असं होतं.
येऊ येऊ हो.
काम दे.
आहे की नाही? Next time promise.
राहायचं, तब्येतीची काळजी घ्यायची.
हो.
हा चल, हा जाते जाते.
जागे हाकलून लावायला.
मला निघत नाही ग माझ्या भावाच्या दारात ना पाय.
जाग येते ग जाग.
होय वर्षा.
मग काम नसतं, दुकान नसतं तर राहिलं असत्या मग, है ना?
झालं.
बिंदास राहिलं असते मग.
दुकान नसतं तर राहिलं असतं की नाही?
जा जा.
पोचल्यास फोन करा मग.
हा करते.
आपण आता येताना आप्पाला घेऊन यायचं.
हा येते येते. Bye bye.
Bye
चला बाय, येत आहो आम्ही. हा.
आता एक गाय हजार.
बाय. आणि संध्या ह्याला गेलेत पुण्याला, त्यामुळे मग त्यांना सोडायला हे गेलेत. आणि ताई वाडीला जाणार आहेत, त्यामुळे ताईची गाडी जरा लेट आहे, त्यामुळे ताईंना नंतरून हे सोडायला जाणार आहेत. तर CBSला जावं लागणार आहे त्यामुळे. तर मग ताई आई मस्त गप्पा मारत बसल्यात.
कुठं नेणार?
आणि बघाय श्री आत्ताला कामाला लावले, ते नेम धरायचा आणि आत्या तू हातात धर म्हणून.
ती बाहुली द्यायची हातात.
आगाव ठोंब्या.
लय आगाव.
अरे बापरे, आणून देऊ मी तुला?
नाही घेते की.
सुट्ट्या झाल्यानंतर मग एकदा या, म्हणजे सुट्ट्या झाल्यास कसं उन्हाळ्यात,
आता येणं होत नाही. जरा डाळी ते नका टाकी.
उन्हाळ्यात.
हां, डाळी पापड जर जर करावं लागेल. हां, तेव्हाच्या टायमातली बी काम राहते. हा एसट्याच होता लातूरला आहे का बरं नाही तुझं ह्याच्यात उतरते, आयुष्यात उतरते औषध मोडला आणि तिथून एसटीने येते. मग काढून बसून वाटला होतो म्हणजे अजून एसटी निघायचे आता.
हो, पोचल्यास फोन करा ताई. तर महिना आणि संध्याना सोडून आले, त्यानंतर ताईंना सोडायला हे गेलं.
मध्ये होत ना ते काय पतंगच, पतंग उडवायचं तर सगळ्यांनी, हा, तेव्हा सगळ्यांनी कोल्हापुरी चप्पल घातली होते.
हा हा, संक्रांतीच्या वेळेस ट्रॅडिशनल वेअर. बर, तुला पण घेऊ हा आपण, मी घेते माझ्या बाबूला.
लेकराला कवाच नाही.
आता ना पाहू शकताय वाजतायत 10 वाजून 10 मिनिट झालेत. आणि चला आज खूप धावपळ झाली, एका दिवसात खूप साऱ्या गोष्टी करण्यात आल्या त्यामुळे. आणि आत्ता बसले मी दिवसभरात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते सांगा. I hope आवडला असेल. आता अजून हे आलेले नाही आहेत, ते सोडून येतील मग. आता ते किती वेळ लागेल काय माहिती नाही मला, पण आणखी आवरायचं घरातलं. तर बाकी सगळ्या गोष्टी आहेतच. आज त्यामुळेच व्लॉग आला नाही, कारण की सगळ्यांचं पाहुणचार आणि या सगळ्या गोष्टीत मग व्लॉग एडिट करणं हे ते पॉसिबलच झालं नाही. आणि सगळ्यांशी गप्पा मारत बसणं, घरातली कामं, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहितीच आहेत. आणि त्यामुळे मग आजचा व्लॉग आला नाही, पण उद्या मात्र नक्की व्लॉग येईल वेळेत. तर चला या नोटवरच हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.